जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओत आज पाहणार आहोत लाडक्या बहिणीला ज्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्याविषयी मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. काय अडचण आल्यास मला कमेंट करा, नक्कीच उत्तर दिलं जाईल. तर मित्रांनो, इथं पहा, लाडक्या बहिणी अपात्र ज्या आहेत त्याविषयी माहिती आहे, इथं पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा बहिणी अपात्र आहेत. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, त्यामध्ये पहा, ट्रॅक्टर ज्यांच्याकडे आहे, ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहनं ज्यांच्याकडे आहेत, त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा महिला देखील अपात्र आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणीच्या योजना आता पडताळणी होत असल्यामुळे ह्या अपात्र ठरत आहेत, त्यामुळे त्यांना पैसे मिळणार नाहीत. पण जे नियमामध्ये आहेत अशा महिलांचे काय कारणास्तव ही योजना बंद झालेली आहे तर ती पुन्हा सुरू करता येणार आहे मित्रांनो. त्यासाठी त्यानंतर पहा, आता ही योजनामध्ये पहा, पहिला जे हप्ता मिळाला होता तो जुलै ऑगस्ट 3000 रुपयाचा हप्ता मिळालेला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये 1500 रुपये मिळाले होते मित्रांनो. त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर याचे देखील 2 महिन्याचे हप्ते मिळाले होते. आणि या योजना जी प्रक्रिया सुरू झालेली होती ती एक सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचं नारी शक्ती दूत म्हणून ॲप होतं, ते आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून समक्ष स्वतः त्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते मोबाईलद्वारे. त्यानंतर एक सरकारने ऑनलाईन वेबसाईट दिली ती, त्यानंतर वेबसाईटला भेट देऊन देखील फॉर्म भरण्यात आलेले होते. त्यानंतर मित्रांनो पहा, ऑफलाईन पद्धतीने देखील लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्यात आलेले होते.
आता पहा, इथं दोन प्रकारे तक्रार आपल्याला नोंदविता येणार आहे मित्रांनो. पण सर्वात आधी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि त्यानंतर पहा, इथं जी लाडकी बहीण योजना ही यासाठी जे अर्ज करण्याची मुदत होती ती सुरुवातीला 1 जुलैपासून ते त्याचा अंतिम दिनांक होता 15 ऑक्टोबर 2024. त्यानंतर ही योजनाचे अर्ज बंद झालेले आहेत मित्रांनो. आणि यासाठी पात्रता होती महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचं होतं. त्यानंतर राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटी, परित्यक्त्या, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, कमीत कमी वय 21 पूर्ण व जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार असलेले बँक खाते असणे गरजेचे होते. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, ही या योजनेची पात्रता होती. त्यानंतर काही सरकारने पडताळणी झाल्यानंतर निकष थोडे बदल झालेले आहेत. आता पाहूया लाडक्या बहिणीचे पैसे सुरू करण्याची पद्धत. इथं पहा, ladkibahin.maharashtra.gov.in ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट होती. इथं पाहता, इथं आपण दोन पद्धतीने तक्रार, जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील आणि तुम्ही या लाभार्थी आहात तर तुम्ही इथं पहा, इथं हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 181वरती तुम्हाला कॉल करायचा आहे. त्यानंतर कॉल केल्यानंतर तुम्ही सर्वात आधी तुमचा आधार नंबर सांगायचा आहे. त्यानंतर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपने फॉर्म भरला आहे का वेबसाईटमार्फत फॉर्म भरला आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर क्रमांक, आता फॉर्म भरता वेळेस तुम्हाला ते एक ॲप्लिकेशन नंबर मिळालेला आहे, ते त्याची माहिती तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या महिन्यापासून पैसे बंद पडलेले आहेत त्याचा देखील तुम्हाला माहिती द्यायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन कशी तक्रार नोंदवायची आहे याविषयी जर तुम्हाला माहिती असेल तर ते पण मला कळवा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदणी तक्रार कशी द्यायची आहे याची देखील मी तुम्हाला माहिती देतो. आणि मित्रांनो, तुम्ही इथं तक्रार दिल्यानंतर तुमचं जवळपास 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या अडचणीचं सोल्युशन इथं केलं जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.